आता सगळ्या घडामोडी सविस्तर स्वरूपामध्ये पाहूयात. शिंदेंची सत्ता नाशिकच्या सीडीमुळे आली आणि हनी ट्रॅपचे पुरावे द्यायचे झाले तर तिकीट लावावी लागतील, विजय Wadettiwar यांनी असा गंभीर आरोप केलाय.
काल हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. कोणाच्या पर्सनल आयुष्यात डोकावण्याचा कोणाला अधिकार नाही, म्हणून आपण चूप आहोत. मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्यामुळे ते शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकार आहे. अनेक ऑफिसर, अनेक IAS असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस
तर या संदर्भामध्ये बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Nana Patole सध्या आपल्यासोबत आहेत. नाना पटोलेजी, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत. आणि अतिशय गंभीर असा हा आरोप आहे, कारण एक प्रकारे एकनाथ शिंदेंवरती थेट हा आरोप केला गेलेला आहे आणि विजय Wadettiwar यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे. आपली प्रतिक्रिया?
बघा, काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये ना हनी ना ट्रॅप असा उल्लेख केला आणि आम्ही जो मुद्दा मांडला होता, जो मी हनी ट्रॅपच्या बद्दलचं पेनड्राईव्ह विधानसभेत दाखवलं, त्याची थट्टा उडवली. मी विधानसभा अध्यक्षाला मी परवानगी मागितली, ते बोलू दिलं नाही. पण आज तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनी मुख्यमंत्री सबसे खोटं बोलते आहे माझ्या मुलाच्या खुनामध्ये, असं त्या विधवा महिलेने आपल्या डोळ्यात अश्रू आणून मुख्यमंत्र्यावर थेट आरोप केलेला आहे. तसंच या जे हनी ट्रॅप आहे त्याच्याबद्दलही त्यांनी आपल्याला थट्टा मस्करीमध्ये ते गोष्ट उडवून घेतलेली आहे. मी अनेकदा सांगितलेलं आहे, विधानसभेतही सांगितले की मला कोणाचं चरित्रहनन करायचं नाही आहे, पण या माध्यमातून राज्याचे महत्वपूर्ण दस्तऐवज, गोपनीय दस्तऐवज असामाजिक तत्वाकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे माझ्या महाराष्ट्राला धोका निर्माण होऊ शकतो असा माझा अंदाज आहे. ती भूमिका आम्ही मांडली. मी जेव्हा विधानसभेत भूमिका मांडली तर अध्यक्षांनी म्हटलं की नको नको, आमच्याकडे नको दाखवा पेनड्राईव्ह. मग एवढंच होतं तर मुख्यमंत्र्यांनी मला बोलावून घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी विचारायला पाहिजे होतं. त्यांच्याजवळ माहिती नव्हती, त्यांच्याजवळ माहिती आहे, मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्यांच्याजवळ माहिती आहे. पण तेरी भी चूक मेरी भी चूक, आणि त्या माध्यमातून आपल्याला सत्ता कशी चालवता येईल. जसं जनसुरक्षा बिल हे जनतेसाठी नाही, हे सरकार वाचवण्यासाठी आणलेलं बिल आहे, त्याच्यासारखं या हनी ट्रॅपच्या माध्यमातून फडणवीस सरकार या मंत्र्यांना किंवा उच्च अधिकाऱ्यांना कसं दाबून ठेवता येईल याच्यावर तर काम करायसाठी हे सरकार बोलायला तयार नाही. पण राज्याच्या सुरक्षेची यांना काळजी नाही, फक्त सत्तेची काळजी आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे विषय येतात. राहिलं Wadettiwar साहेबांनी सांगितलेलं आहे ते त्यांच्याजवळ अधिकची माहिती असेल आणि असू शकते, कारण की ते विरोधी पक्ष नेते होते आणि त्यांच्याजवळ जी माहिती असेल तर ते निश्चितपणे बरोबर असेल आणि त्या पद्धतीचा त्यांनी खुलासा केलेला आहे.
सर, Wadettiwar जे आपल्याच पक्षाचे नेते आहेत आणि ते या संदर्भातलं वक्तव्य करतायत, तर तुमच्याकडे पेनड्राईव्ह आहे जो दाखवण्यास परवानगी मिळाली नाही सभागृहामध्ये किंवा घेण्यास तयारी दाखवली नाही असं तुमचं म्हणणं आहे. या पेनड्राईव्हमध्ये नेमकं काय आहे पण?
तुम्हाला आता ते पेनड्राईव्ह मध्ये ते सार्वजनिक करण्यासारखं नाही आहे. मी तुम्हाला तेच मुद्दामून सांगितलेलं आहे की मी
सर नाही, पण या पेनड्राईव्हवरून अधिकाऱ्यांची नावं घेतली जात नाहीयेत, मंत्र्यांची नावं घेतली जात नाहीये, मात्र या पेनड्राईव्हमध्ये नेमके असे काय पुरावे आहेत की ज्यामुळे सरकार याची दखल घ्यायला तयार नाहीये?
तुम्हाला सांगितलं ना ताई, एकदा साध्या भाषेत सांगितलं की याच्यामध्ये मंत्री आणि उच्च अधिकारी याच्यामध्ये या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत आणि त्या माध्यमातून राज्याची गोपनीय माहिती गेलेली आहे, राज्याच्या सुरक्षेला धोका निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे सरकार तेरी भी चूप मेरी भी चूप म्हणून चाललेलं आहे, ते तुम्हाला सांगितलेलं आहे. हनी ट्रॅप म्हटलं तर आता त्याच्यात काय असते तर आता कोणाला सांगायचं आपण? मला कोणाचे जीवन बर्बाद करायचं नाहीये ताईसाहेब. मला राज्याची काळजी आहे. मला कोणावर मंत्री असतील किंवा अधिकारी असतील याच्याबद्दल तर कुठलाही आक्षेप घ्यायचं कारण नाही आहे. सरकारने काय करावं सरकारची भूमिका आहे. सरकारजवळ पण माहिती आहे, नाही असं नाही आहे. आणि नसती तर मुख्यमंत्र्यांनी त्या नाशिकच्या जो हॉटेल मालक कोणी आहे त्याचा फोटो नसतं दाखवला आम्हाला. मी घेतला होता का नाव? विधानसभेत कधी मी नाव घेताना पाहिलं कोणाचं की अमुक हॉटेलमध्ये आहे काही आहे असं घेतलंय मी? या माध्यमाला बोलताना बोललो? कोणत्याही ऍडिशनल कलेक्टरचं नाव घेतलं मी? नाही घेतलं. पण मुख्यमंत्र्यांनी ऍडिशनल कलेक्टरचं नाव घेतलं, त्यांच्या विरोधात तक्रार झाली ते सांगितलं. त्यांनी सांगितलं की त्या हॉटेलचा मालक काँग्रेसमध्ये, हो 25 वर्षाच्या पहिले एक महिन्यासाठी काँग्रेसमध्ये होता, नंतर यांच्याच बरोबर आला आणि आता त्याचे 3 हॉटेल झाले पंचतारी यांच्या आशीर्वादानं. तर त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या राजकारणात न पडता राज्याच्या सुरक्षेकडे लक्ष घालावं एवढीच आमची विनंती आहे त्यांना.
निश्चित आपल्या विनंतीनंतर सरकार काय दखल घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. खूप खूप धन्यवाद सर, आपण NDTVशी बातचीत केल्याबद्दल.